माझे नाव श्रद्धा सुभाष नवघरे आहे. मी नीताच्या भूमिकेत आहे.
माझे नाव पूनम शिवाजी नवघरे आहे. मी कीर्तीच्या भूमिकेत आहे.
माझे नाव वेदिका संदीप नवघरे आहे. मी गुरुप्रीतच्या भूमिकेत आहे.
माझे नाव वृषाली स्वप्नील नवघरे आहे. मी शिक्षिकेच्या भूमिकेत आहे.
माझे नाव प्राची विजय घोडे आहे. मी शिक्षिकेच्या भूमिकेत आहे. माझे नाव प्रगती प्रदीप नवघरे आहे. मी मुख्याध्यापिकेच्या भूमिकेत आहे.
माझे नाव साई सुरेश नवघरे आहे. मी अनवरच्या भूमिकेत आहे.
माझे नाव सुनील रवी तागणे आहे. मी कुणालच्या भूमिकेत आहे.
माझे नाव शुभम गजानन माने आहे. मी चंद्रच्या भूमिकेत आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले व सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी ही बालसभा आयोजित केलेली आहे. बालसभा बालसभेचे आयोजन इयत्ता सातवीच्या वर्गाकडे आहे. बालसभेचे अध्यक्ष कुण माझा वर्गमित्र कुणाल यांनी स्वीकारावे अशी मी त्याला विनंती करते. तसेच आपल्या शाळेचे मुख्य मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक यांनी स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावे अशी मी त्यांना विनंती करते.
यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे.
काढतं काय मेंगरी
आता आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया.
काढतं का तू?
इयत्ता पाचवीतील अनवर आपले विचार मांडेल. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले. स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबर कुटुंबाबरोबर देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. या दोन महात्म्याला मी अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद.
धन्यवाद अनवर. यानंतर इयत्ता सहावीतील निलोफर आपले विचार मांडेल. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते. म्हणून त्यांनी डॉक्टर
बाबासाहेब यांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या यांच्या शिक्षणासाठी त्यांनी अपार कष्ट केले. डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रगतीवर त्यांचे अगदी बारीक लक्ष असायचे. वडिलांच्या विचारांचा पगडा त्यांच्यावर होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. ते पुस्तकात खूप रमायचे. पुस्तकामुळेच त्यांना मनन चिंतन करण्याची सवय जडली. कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तुंग ज्ञान व अखंड वाचन यामुळेच ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले.
काल असा धर फक्त, असा धर.
अशा या थोर कर्तृत्ववान राज्यघटनेच्या शिल्पकाराला मी अभिवादन करून थांबते.
पलीकडे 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 घे पलीकडे. मी काढून देतो.
जय हिंद.
असंच धर, काहीच टेकू नको फक्त पण सर.
धन्यवाद मोफत. यानंतर इयत्ता सातवीतील गुरुप्रीत आपले विचार मांडण्यास पुढे विचार मांडेल.
हात मला जरा.
महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्य सत्यशोधक समाजाची स्थापना केली. विधवा विवाहास प्रोत्साहन दिले. विधवा विवाहास प्रोत्साहन दिले. अनाथालये काढली. सर्वांना शिकावे या चळवळी या चळवळीने अहोरात्र झटले. मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली.
सगळे बोलू लागला. हम्म.
वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय केली. पुस्तक पुस्तक हेच आपले मित्र हे असा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या दोन थोर व्यक् हे दोन थोर व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. या दोन थोर व्यक्तींना मनपूर्वक अभिन अभिवादन करते व माझे दोन शब्द संपविते. जय हिंद. धन्यवाद गुरुप्रीत. आता यानंतर ये आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष यांना विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे.
मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तींच्या कार्याची व विचाराची माहिती मिळाली. कवी विंद करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची, विचाराची व सेवेने प्रे प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शाळाबाह्य राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून त्यांच्यासाठी खरा खरे संकल्प ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद मृणाल. यानंतर आभार प्रदर्शन चंदन करेल.
आज आमच्या आज आमच्या वर्गाच्या या बालसभेला मुख्याध्यापिका व सर्व शिक्षकवृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आमच्या वर्ग शिक्षिका बाईंनी आम्हाला मना मोलाचे मार्गदर्शन केले. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. एवढे बोलून मी इथे थांबतो.
जोरदार टाळ्या वाजवा. आणि इथे म्हणजे पुस्तकात न पाहता त्यांनी आपल्या पात्राची, म्हणजे जे पात्र त्यांना दिले होते, म्हणजे जी भूमिका दिली होती ती या ठिकाणी सादर केली. आणि प्रथमच इतक्या छान पद्धतीनं इयत्ता सहावीनं बालसभेचं आयोजन करून प्रत्येक पात्राने आपली भूमिका योग्यरित्या या ठिकाणी सादर केली. त्या सगळ्या विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि त्यासाठी अभिनंदन क्लॅप गो.